मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की fatty liver कशामुळे होतं, त्याचे प्रॉब्लेम्स काय काय असतात, लक्षणं काय काय असतात आणि कॉम्प्लिकेशन्स काय काय होतात. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की fatty liver टाळायचं कसं, लिव्हरसाठी काय काय खाल्लं पाहिजे, काय काय अवॉइड केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी होमिओपॅथीमध्ये काय काय उपचार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. आधी आपण बघूयात की fatty liver टाळण्यासाठी काय काय अवॉइड केलं पाहिजे. यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे की अल्कोहोल. जर अल्कोहोल तुम्ही घेत असाल तर अल्कोहोल पूर्णपणे बंद केलं पाहिजे. थोडं कमी करतो, मग आधी कमी करतो, प्रमाण कमी करतो, तर तसं करून काही होणार नाही. जेव्हा तुम्ही पूर्ण बंद कराल तेव्हाच ते fatty liver रिव्हर्समध्ये येऊ शकतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जर कोल्ड्रिंक्स वगैरे जास्त घेत असाल, ज्यामध्ये शुगरचं प्रमाण खूप जास्त असतं, कोणतंही डाएट कोक किंवा डाएट कोल्ड्रिंक नावाने पण जे येतं तेही सुद्धा लिव्हरसाठी हानिकारक आहे आणि त्यामुळे सुद्धा fatty liver होऊ शकतं, तर ते सुद्धा अवॉइड केलं पाहिजे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक आहे की फॅटी फूड किंवा फ्राईड फूड, जे आपण खूप जास्त डीप तळलेले पदार्थ खातो तर ते पूर्णपणे अवॉइड केले पाहिजेत. fatty liver असेल तर फ्रोझन फूड खातो किंवा जे पॅकेटमध्ये येतं त्यामध्ये फॅटी ऍसिडचं प्रमाण खूप जास्त असतं, तर ते सुद्धा लिव्हरसाठी हानिकारक आहे, त्यामुळे fatty liver व्हायची शक्यता खूप असते, ते पूर्णपणे आपण बंद केलं पाहिजे. जे गोड खूप जास्त खाल्लं जात असेल, पेस्ट्रीज असतील, केक्स असतील, तर त्यामुळे सुद्धा fatty liver व्हायची शक्यताही खूप जास्त असते, ते सुद्धा पूर्णपणे अवॉइड केले पाहिजे. त्यासोबतच जर मिठाचं प्रमाणही खूप जास्त असेल तर ते सुद्धा अवॉइड केलं पाहिजे. मीठही कमी प्रमाणात किंवा योग्य प्रमाणातच खाल्लं पाहिजे. आता आपण बघूयात की लिव्हर हेल्थसाठी काय काय चांगलं आहे किंवा fatty liver रिव्हर्स करण्यासाठी काय काय पदार्थ खाल्ले पाहिजे डाएटमध्ये. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे की ग्रीन टी. ग्रीन टी मधील जे काही घटक असतात जे fatty liver हे बरोबर करण्यासाठी किंवा करेक्ट करण्यासाठी उपयोगी पडतात. त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा घटक आहे black coffee. Black coffee with minimum sugar किंवा थोडंसं हनी ऍड करून तुम्ही ब्लॅक कॉफी दिवसातून दोन ते तीन वेळा मॅक्सिमम घेऊ शकता. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक आहे की हळद. अर्धा चमचा हळद आपण सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्यामध्ये टाकून वगैरे घेतली तर त्याचा लिव्हर डिटॉक्स करायला नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचा घटक आहे की वॉलनट्स म्हणजेच अक्रोड. अक्रोडमध्ये जे ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स वगैरे जे असतात जे fatty liver खूप उपयोगी पडतात. त्यानंतर पुढील महत्त्वाचा घटक आहे की ऍपल. जे ऍपल जे असतं ते सुद्धा लिव्हरसाठी खूप चांगलं असतं. जनरली म्हटलं जातं one apple a day keeps doctor away, पण तुम्ही एकच्या ऐवजी दोन ऍपल खाऊन तुमचं लिव्हर सुद्धा व्यवस्थित नक्कीच ठेवा. वेगवेगळ्या रंगाच्या भाज्या आणि फ्रुट्स हे आपल्या लिव्हरसाठी खूप चांगले असतात, तेही आहारात नक्कीच ठेवले पाहिजे. त्यासोबतच ब्रोकोली सुद्धा fatty liver खूप चांगले असते, तर ब्रोकोलीचाही आहारात नक्कीच समावेश केला पाहिजे. त्यानंतर घरी बनवलेलं साजूक तूप हे सुद्धा fatty liver नक्कीच चांगलं समजलं जातं. त्यासोबतच बीट जे असतं, बीटरूट आपण म्हणतो, ते सुद्धा आहारात जर जास्त ठेवलं तर त्याचाही fatty liver नक्कीच उपयोग होऊ शकतो, त्याने सुद्धा लिव्हर हेल्थ आपली चांगली राहते. सगळ्या प्रकारच्या बेरीज असतात, जसं की क्रॅनबेरीज, ब्लूबेरी, चेरी, या सगळ्या बेरीज जे टाईपचे आहेत फ्रूट ते आपल्या लिव्हरसाठी नक्कीच चांगलं असतात, त्याचा सुद्धा आहारात समावेश केला पाहिजे. त्यासोबतच सगळ्या प्रकारचे धान्य, गहू सोडून इतर जे सगळ्या प्रकारचे धान्य आहेत, मिलेट्स जे आहेत, त्याचा सुद्धा fatty liver खूप चांगला उपयोग होतो, त्याचाही आहारात समावेश केला पाहिजे. हे झालं आहाराबद्दल की आहारात आपण काय काय घेतलं पाहिजे, काय काय अवॉइड केलं पाहिजे. त्यासोबतच जर आपण काही लाईफस्टाईल चेंजेस केले, जर काही बदल केले दैनंदिनमध्ये तर त्याचा सुद्धा fatty liver कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी नक्कीच उपयोग होतो. जसं आपण बघितलं की fatty लिव्हरचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की ओबेसिटी किंवा जास्त वजन असणं. तर हे कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण व्यायाम केला पाहिजे, एक्सरसाइज केली पाहिजे. रोज आपण कमीत कमी एक तास जर एक्सरसाइज केली तर जर तुमचं fatty liver ग्रेड वन किंवा ग्रेड टू असेल तर ते नक्कीच रिव्हर्सलमध्ये येऊ शकतं. त्यासाठी तुम्ही सायकलिंग, योगा, स्विमिंग किंवा रनिंग याचा नक्कीच वापर केला पाहिजे. यासोबतच जर स्ट्रेस जास्त असेल तर स्ट्रेस कमी करण्यासाठी सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून त्याचा लिव्हरवर परिणाम होणार नाही. त्यासोबतच जर तुमचं अल्कोहोल, स्मोकिंग, ड्रिंक्स याचं प्रमाण जास्त असेल तर ते सुद्धा कंट्रोलमध्ये केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला fatty लिव्हरचा पुढे लिव्हर सिरोसिस किंवा फायब्रोसिसमध्ये जाणार नाही. यासाठी या गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. आता आपण पाहिलं की काय काय गोष्टी करून आपण fatty liver कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. त्यासोबतच जर होमिओपॅथिक औषधं जर घेतली तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. त्यासाठी काही महत्त्वाची औषधं आहेत की जी fatty लिव्हरसाठी खूप उपयोगी पडतात, ती आता आपण बघूयात. यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे चेलिडोनियम. चेलिडोनियमला हे लिव्हर टॉनिक असं म्हटलं जातं होमिओपॅथीमध्ये. तर लिव्हरच्या काही समस्या असतील, लिव्हर फंक्शन टेस्ट तुमच्या डिरेंज असतील किंवा fatty liver असेल ग्रेड वन, ग्रेड टू, त्यामध्ये लाईफस्टाईल चेंजेस सोबत जर तुम्ही चेलिडोनियम मदर टिंक्चर घेतलं तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कार्डसमार, ज्यामध्ये जेव्हा लिव्हर प्रॉब्लेममुळे पायावर सूज आलेली असते आणि थोडं पोटात दुखतही असतं त्यावेळी कार्डसमार हे औषध आपल्याला उपयोगी पडू शकतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे चिओनॅन्थस. म्हणजे जेव्हा बॉडीमध्ये लिव्हर प्रॉब्लेममुळे जॉन्डिस सारखी लक्षणं दिसायला लागतात किंवा जॉन्डिस होतो त्यावेळी चिओनॅन्थस हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे नॅट्रम सल्फ. ज्यावेळी जॉन्डिस सारखीच लक्षणं असतात, पोट फुगल्यासारखं वाटतं, पोटाच्या उजव्या बाजूला पेनही असतं आणि त्यासोबतच उलटीचं प्रमाणही जेव्हा असतं त्यावेळी नॅट्रम सल्फ हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे नक्सोमिका. जेव्हा अल्कोहोलचं प्रमाण जास्त असतं किंवा लाईफस्टाईलमुळे जेव्हा लिव्हरचा प्रॉब्लेम होतो त्यावेळी नक्सोमिका हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे फॉस्फरस. जेव्हा हेपॅटायटिस होतो तेव्हा लिव्हरची साईज वाढलेली असते, एनलार्ज लिव्हर असतं, त्यावेळी फॉस्फरस हे औषध उपयोगी पडतं. यासोबतच हायड्रॅस्टिस, ब्रायोनिया, बर्बेरिस वल्गॅरिस, टिलिया अशी काही महत्त्वाची औषधं आहे की जी आपल्याला fatty लिव्हरसाठी उपयोगी पडू शकतात. आता आपण समजून घेतलं की fatty लिव्हरसाठी होमिओपॅथीमध्ये किती चांगले औषधं उपलब्ध आहेत, परंतु जसं की प्रत्येक fatty लिव्हरचं कारण हे वेगळं असू शकतं, तर त्या कारणानुसार त्याची औषधाची मात्रा म्हणजे त्याचा डोस आणि ते औषध सिलेक्ट केलं जातं. होमिओपॅथीमध्ये रुग्णाचा पूर्ण विचार करून त्या पेशंटनुसार औषध दिले जातं, ना की जनरलाइज औषध दिलं जात नाही. जर तुम्हाला अशी काही समस्या असेल तर तुम्ही नक्कीच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ही होमिओपॅथिक औषधं घेतली पाहिजे. जर तुम्हाला एक आपल्याशी कन्सल्टेशन करायचं असेल, जर आपल्याला ट्रीटमेंट चालू करायची असेल लिव्हरसाठी, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप मेसेज करून अपॉइंटमेंट बुक करून ट्रीटमेंट चालू करू शकता. ऑनलाईन कन्सल्टेशनही उपलब्ध आहे. Thank you.